नमस्कार मंडळी, Swami Jyotish या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचं स्वागत आहे. तर मंडळी, आपण आजच्या व्हिडिओत शनीची उलट चाल या चार राशींवर खूप भारी पडणार आहे. पुढचे 5 महिने आपणास खूप सावधगिरीने वागायचे आहे. आपल्या जवळील पैसा पाण्यासारखा खर्च होणार आहे, याची काळजी या चार राशींच्या लोकांनी अवश्य घेतली पाहिजे. तर मंडळी, शनी 29 जूनला कुंभ राशीत वक्री स्थितीत जाईल. त्याचा परिणाम सर्व राशींच्या लोकांवर पडणार आहे. काही राशींसाठी शनीची ही चाल शुभ असेल तर काही राशींसाठी ती अशुभ आहे. तर मंडळी, शास्त्रानुसार शनी हा न्यायदेवता आहे. शनीला ज्योतिषशास्त्रात दंडाधिकारी म्हटले जाते, कारण शनी कर्मानुसार व्यक्तीला फळ देतात. सर्व ग्रहाप्रमाणे शनिदेवही ठराविक काळानंतर एका राशीतून दुसऱ्या राशीत प्रवेश करतात आणि त्या व्यक्तीला त्यांच्या कर्मानुसार शुभ अशुभ फळ देत असतात. परंतु जेव्हा शनी एखाद्या राशीत वक्री स्थितीत असतो तेव्हा त्यांच्या जीवनात खूप अशांती येत असते. शनी सध्या कुंभ राशीत स्थित आहेत आणि कुंभ राशीतच ते वक्री होतील, ज्यांचा परिणाम या चार राशींच्या लोकांवर पडणार आहे. ज्योतिषशास्त्रानुसार 29 जून 2024 रोजी शनी कुंभ राशीत वक्री होईल. 29 जून रोजी 12:35 शनी उलट चाल चालण्यास सुरुवात करतील. 15 नोव्हेंबर 2024 पर्यंत शनी वक्री स्थितीत असतील. अशा स्थितीत शनीच्या उलट चालीचा अनेक राशींवर मोठा प्रभाव पडणार आहे आणि काही राशींसाठी सुमारे 5 महिन्याचा काळ अतिशय वेदनादायक असणार आहे. नेमक्या कोणत्या आहेत त्या राशी याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. पहिली रास आहे मेष रास. तर मंडळी, शनीची उलट चाल मेष राशींच्या लोकांसाठी खूप त्रासदायक ठरू शकते. या काळात तुमच्या कामात खूप अडथळे येतील आणि आर्थिक नुकसानही होण्याची शक्यता आहे. पती पत्नीमध्ये वाद होऊ शकतात, ज्यामुळे तुम्हाला मानसिक तणावाचा सामना करावा लागतो. त्याचबरोबर आपलं कोणाशी तरी मतभेद होण्याची शक्यता दिसून येत आहे. त्यामुळे शनी वक्री अवस्थेत असताना तुम्ही धीर धरा आणि मेहनत करून तुमचं काम करत राहा. यामुळे शनिदेव आपल्यावर कोणताही वाईट परिणाम पाडणार नाहीत. तर मंडळी, शनिदेव हे न्यायदेवता आहेत. आपल्या कर्मानुसार आपणास फळ देतात. या अर्थी आपण चांगले कर्म केल्यामुळे आपणास चांगलंच फळ पाहायला मिळेल. दुसरी रास आहे वृषभ रास. शनीच्या उलट्या चालीचा वृषभ राशींच्या लोकांवर नकारात्मक प्रभाव पडणार आहे.
कारण शनी तुमच्या राशीच्या 10व्या घरात प्रभाव टाकेल. या काळात आपणास हा काळ आपल्यासाठी खूप आव्हानात्मक असेल. धन आणि व्यवसायात आपलं नुकसान होण्याची शक्यता आहे. तर मंडळी, आपण व्यवसाय करत असाल किंवा आपण नोकरी करत असाल, या दोन्ही कार्यात आपणास अडथळ्याचा सामना करावा लागणार आहे. आपल्याला आर्थिक नुकसानाचा सुद्धा सामना करावा लागणार आहे. यासाठी विचार करून पैसा खर्च करावा व विचार करून निर्णय घ्यावा. पुढची रास आहे मकर. तर मंडळी, शनी वक्री होऊन मकर राशींच्या लोकांच्या खूप अडचणी वाढवणार आहेत. विशेषतः यावेळी आपल्या करिअरवर अधिकच अशुभ परिणाम पडणार आहे. विशेषतः यावेळी आपल्या करिअरवर याचा अशुभ परिणाम पडणार आहे. व्यवसायाची काळजी घ्यावी. आपल्या व्यवसायात आपणास नुकसानाचा सामना करावा लागणार आहे. यावेळी तुमच्या इच्छेनुसार कोणतंही काम होणार नाही. यामुळे तुमची चिडचिड वाढणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला नैराश्य येऊ शकतं. तर या काळात आपण थोडं सबुरीने घेतलं पाहिजे. मकर राशींच्या मंडळींनी या काळात खूप काळजीपूर्वक निर्णय घेतला पाहिजे किंवा काळजीपूर्वक पैसा खर्च केला पाहिजे. आपल्या करिअरवर याचा परिणाम पडत असल्यामुळे यामुळे डोक्यावर बर्फ व जिभेवर साखर ठेवलं पाहिजे. पुढची रास आहे मीन रास. तर मंडळी, ज्योतिषशास्त्रानुसार मीन राशींच्या लोकांवर शनीच्या उलट चालीचा अशुभ परिणाम खूप पडणार आहे. या काळात आपल्या प्रिय व्यक्तीसोबत आपला वाद दिसून येत आहे. आपल्या प्रिय व्यक्तीसोबत आपलं भांडण होणार आहे किंवा मतभेद होणार आहेत आणि तुम्हाला तुमच्या कामाच्या ठिकाणी अनेक समस्याला सामोरे जावे लागणार आहे. यासाठी मीन राशींच्या लोकांनी आपल्या जिभेवर ताबा ठेवला पाहिजे. तर मंडळी, शनिदेव उलट चाल चालल्यामुळे या राशींच्या लोकांवर अशुभ परिणाम पडणार आहे. त्या राशी कोणत्या आहेत हे आपण या व्हिडिओत जाणून घेतलं आहे. जर व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा. त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद. हर हर महादेव.